हा, वाचलं का? पहा काय म्हणते Question पहा, बोर्डवर लिहिलाय ना आपण, तर समजून घ्यायच्या पहिले आपल्याजवळ Question असला पाहिजे. एकतीस मार्च दोन हजार अठरा रोजीचे न्यू इंडिया कंपनीचे आगम शोधन खाते खालील प्रमाणे. कोणत्या कंपनीचे किंवा मंडळाचे? New India. हा Question झाला आणि हा समायोजना झाला. तर सगळ्यात पहिले समायोजनेचे नंबर टाकले सगळ्यांनी. आता आपल्याला खाते बनवायचे किती असते? कोणते कोणते? आयव्यय खाते आणि ताळेबंद. आता सर्वात पहिलं काम काय करायचं, या Question मध्ये आपल्याला भांडवलाची रक्कम दिली आहे का पाहून घ्या. तुम्ही नंबर टाकले नक्की? मग आता Question मिटवतो हा, ठीक आहे. पहिलं Question दिला ना, हा. आता भांडवल कुठं दिलं आहे का शोधा. मग भांडवल जर दिलं नसेल तर आपण खाते किती बनवत असतो? तीन. कोणकोणते? एक बनवत असतो आयव्यय खाते. कोणत्या वर्षाचं? चालू वर्ष कोणतं होईल? एक खातं बनवत असतो आपण ताळेबंद. कोणत्या वर्षाचा? आणि अजून एक ताळेबंद बनवा लागते मागील वर्षाचा. तो कशासाठी? भांडवलाची रक्कम काढण्यासाठी. मग आपल्याला खाते बनवायचे किती आहे? तीन. किती बनवायचे आहे? हा, तर पहिलं बनवू आपण आयव्यय खाते, दुसरा बनवू आपण ताळेबंद. पण कोणत्या वर्षाचा? चालू वर्ष कोणतं झालं? अठरा. आणि आणखी एक ताळेबंद बनवू मागील वर्षाचा. मग मागील वर्ष कोणतं होईल? सतरा. आणि हा ताळेबंद दोन हजार अठरा. समायोजनेचे नंबर टाकले सगळ्यांनी. चला आगम बाजूपासून सुरू करू. आगम बाजूची पहिली नोंद आहे. Question लिहिलाय सगळेजण? लिहू नका, नंतर लिहा. पहिली नोंद आहे प्रारंभिक रोख शिल्लक. प्रारंभिक शिल्लक जात असते मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला रोख शिल्लक किती रुपये? पहिली नोंद काय झाली? कुठं गेली? पहिल्या चार नोंदी पोपटासारख्या पाठ असल्या पाहिजे. किती? बाकीच्या नंतरच्या आपण करून घेऊ. प्रारंभिक शिल्लक कुठं गेली?
त्याच्यानंतर आहे वर्गणी. वर्गण्या किती आहे? सतरा, सतरा हे कोणतं वर्ष? मागील वर्षाची वर्गणी घ्यायची. अप्राप्त वर्गणी किती रुपये? वर्गण्या किती आहे? तीन. पहिली वर्गणी कोणती? सतरा. सतरा कोणतं वर्ष? मागील वर्षाची वर्गणी कुठं गेली? आता आहे दोन हजार अठरा. हे कोणतं वर्ष? चालू वर्षाची घ्यायची फोर्टी आणि त्याच्यावर एक मग रक्कम बाहेर घ्यायची. अजून एक वेळा, प्रारंभिक शिल्लक कुठं गेली? वर्गणी किती होत्या? सतरा, अठरा, एकोणीस. सतरा हे मागच्या वर्षीची वर्गणी कुठं गेली? चालू वर्षाची वर्गणी कुठं आली? आता आहे दोन हजार एकोणीस. हे कोणतं वर्ष? पुढील वर्षाची येते चालू पूर्व प्राप्त वर्गणी. कोणती वर्गणी? किती रुपये? पहिल्या चार नोंदी पाठ झाल्या. एक मिनिटात डबल रिवाइज करू. प्रारंभिक शिल्लक कुठं गेली? वर्गण्या किती होत्या? मागचं वर्ष, चालू वर्ष, पुढील वर्ष. मागील वर्षाची कुठं गेली? चालू वर्षाची कुठं आली? आणि पुढील वर्षाची गेली. पक्का? आता पहा, या वर्गणीला आपण बाहेर घेतलं कारण त्याच्यावर एक पहिल्याच नंबरची आहे. चालू वर्षाच्या वर्गणीचे रुपये तीन हजार येणे आहे. देणे म्हणजे आणि येणे म्हणजे अप्राप्त जर असेल तर त्या नोंदीत काय करायचं? कोणत्या वर्षाचे म्हणे? चालू वर्षाचे अप्राप्त काय करायचे? बाहेर आले पन्नास हजार. हे पैसे अजून यायचे आहे. मग ही आपली कोणत्या वर्षीची? दुसरी नोंद जाईल चालू वर्षाच्या.
अप्राप्त. तिकडे किती ऍड केले? मग इथं सुद्धा किती? चारही नोंदी झाल्या नक्की? चला, आता पुढची नोंद आहे प्रवेश शुल्क, एंट्री फी. एंट्री फी, आपण एखाद्या गार्डन मध्ये एंट्री करतो, त्याची तिकीट द्यायला लागते ना, मग एंट्री फी हे मंडळाला मिळते का मंडळ आपल्याला देते? मिळते ना रे? मग हे मंडळाचं काय आहे? उत्पन्न कुठं घेऊ? प्रवेश शुल्क किती रुपये? एकवीस हजार. आणि याच्यावरती सुद्धा एक वाचू काय? प्रवेश शुल्काच्या एक छेद तीन, वन बाय थ्री राशीचे भांडवलीकरण करा. किती राशीचे? मग प्रवेश शुल्क किती आलाय? एकवीस हजार. किती आला? याच्यापैकी भांडवलीकरण किती म्हणे? वन बाय थ्री, एक छेद. मग पहिले रक्कम शोधू. चला, एकवीस हजार किती हजार इंटू वन आणि डिवायडेड बाय पक्क. चला, तीन एक तीन, तीन सात एकवीस, तीन शून्य जसेच्या सात हजार गुणेला एक किती झाले? समजले काय? याचं काय करा म्हणे? भांडवलीकरण म्हणजे त्याच्यातून मायनस भांडवलात प्लस. मग किती रुपये भांडवलीकरण करावं लागल? हा, भांडवलीकरण म्हणजे त्याच्यामधून मायनस, बाहेर आले चौदा हजार. हे झाली भांडवलीकरणाची, त्याच्यामधून मायनस आणि भांडवलामध्ये. मग भांडवल कुठं येत असते? ताळेबंदाच्या देयता बाजूला पहिल्या नंबरवर. सध्या भांडवलाची रक्कम माहीत नाही, पण आपण काय करू, याच्यामध्ये प्रवेश शुल्क प्लस करून घेऊ. इथून किती मायनस केले, याच्यात काय करायचे, जेव्हा भांडवल येईल तेव्हा हे सात हजार याच्यात प्लस करू. अरे चालन ना, झोपल्या काय? प्रवेश शुल्कानंतर प्राप्त व्याज, व्याज प्राप्त झाले, आपलं उत्पन्न कुठे येईल? चला, प्राप्त व्याज किती? नंतर वृत्तपत्रांची, वृत्तपत्र म्हणजे पेपर रद्दी जमा होते ना आपल्या घरी, मग रद्दी खातो का आपण? रद्दी विकली, पैसा आपलं आणि उत्पन्न कुठं येईल? वृत्तपत्रांची किती? नंतर हा देणगी म्हणजे डोनेशन शिकलो ना रे? किती देणग्या शिकलो? एक सामान्य देणगी. कोणती देणगी? जर देणगीच्या पुढं काहीही आलं नाही, फक्त देणगी आलं, तर हे आपल्या मंडळाचं, त्याला आय बाजूला घ्या. कधी? जर देणगी आली तर. आता काय म्हणते, इमारतीसाठी देणगी म्हणजे देणगी मिळाली पण कशासाठी? म्हणजे त्या देणगीचा काय आला? उद्देश. आणि जर देणगीचा उद्देश आला तर ती आपली, जर देणगीचा उद्देश आला नाही तर हे आपलं उत्पन्न, आणि देणगीचा उद्देश आला तर देणगी आपली. मग इथं देणगी कशासाठी मिळाली म्हणजे देणगीचा उद्देश आलाय, आलाय ना, मग ही आपली किती? त्यानंतर इतर I, I म्हणजे आणि उत्पन्न कुठे घ्यायचं, बरोबर आहे? इतर आय किती? सहा. आगम बाजू संपली. आता कोणती बाजू? शोधन बाजूच्या नोंदी कुठं घ्यायच्या? पहिल्या नंबरची नोंद आहे वेतन. वेतन म्हणजे पगार. किती रुपये? अठरा पाचशे. आणि वेतनावर एक कोणत्या नंबरची आहे? दुसरी. चला वाचू काय? पहा काय म्हणते, एकतीस मार्च दोन हजार अठरा रोजी अदत्त वेतन रुपये कधी? एकतीस मार्च दोन हजार अठरा. अठरा हे कोणतं वर्ष? पैसे अदत्त आहे. अदत्त आहे म्हणजे अजून, आणि अदत्त जर असलं तर त्या नोंदीत काय होते? कोणत्या वर्षाचे? किती रुपये? पंधराशे. अदत्त काय करायचं? बाहेर येईल वीस हजार. अदत्त म्हणजे, अदत्त म्हणजे द्यायचे आहे, आणि द्यायचे आहे म्हणजे ही आपली कोणत्या वर्षात? चालू वर्षाचे म्हणजे ना, मग कोणत्या वर्षात लिहू? अदत्त वेतन किती रुपये? पंधराशे.
बरोबर. चला वेतनानंतर छपाई. छपाई आपला खर्च कुठं घेऊ? छपाई म्हणजे कागदपत्र छापण्यासाठी झालेला सांगा किती.
सहा हजार पाचशे.
त्यानंतर प्रवास, सगळे खर्च कुठं घ्यायचे सांगा. प्रवास खर्च सेवन. नंतर
खेळ सामग्री खरेदी.
खेळ सामग्री, स्पोर्ट मटेरियल, खेळाचं साहित्य आपली पक्क बॅट बॉल हे खेळाचं साहित्य होय ना. आणि साहित्य आपला खर्च आहे काय? साहित्य आपली मग कुठं जाईल?
संपत्ती बाजूला.
आणि खेळ सामग्री खरेदी केली का चोरली? मग याच्यासाठी लिहा लागते छोटासा शिकलोय त्या असा चार्ट आहे.
चार.
ओम खेळ सामग्री याच्यात प्लस करायचं खरेदी, मग मायनस करायची विक्री आणि मग मायनस करायचा घसारा.
मायनस.
हा चार्ट पाठ झाला. हा चार्ट कधी लिहायचा? जेव्हा एखाद्या वस्तूची खरेदी आली किंवा विक्री आली. मग आज खेळ सामग्रीची काय आली? मग चार्ट लिहायला लागल का सोडून द्यायला लागल? मग आता याच्यात पहा, खेळ सामग्रीची काय होती? मग कशाच्या पुढे लिहू? किती?
पंचेचाळीस हजार.
Forty five. Chart असाच ब्लँक सोडू, नंतर त्याला बाहेर काढू. खेळ सामग्री नंतर वृत्तपत्रे व मासिके.
वृत्तपत्रे.
वृत्तपत्रे न्यूजपेपर, पेपर पेपर आपण खरेदी करतो का चोरून आणता? मग तो आपला काय आहे का संपत्ती आहे? चला वृत्तपत्रे किती?
चार हजार दोनशे.
दोनशे. वृत्तपत्रानंतर डाक व पोस्ट ऑफिस साठी झालेला खर्च कुठे येईल?
बाजूला.
डाक व सांगा.
तीन हजार.
नंतर म्हणजे फिक्स डिपॉझिट.
मुदत ठेवी.
आपल्या पप्पानं आपल्या नावाचे दोन लाख रुपये बँकेत फिक्स मध्ये टाकले, मुदत फिक्स मध्ये गेले ना, ते पैसे मधात काढता येत नाही, कारण पाच वर्षासाठी टाकले आहे.
ठेवी.
आणि टाकलेले पैसे आपली का खर्च आहे?
संपत्ती आहे. संपत्ती आहे.
पाच वर्षानं ते पैसे वापस मिळेल, बरोबर ना? मग मुदत ठेवी म्हणजे फिक्स डिपॉझिट आपली चालू वर्षाची का मागील वर्षाची?
संपत्ती आहे. चालू वर्षाची.
चला मुदत ठेवी किती?
पंचवीस हजार.
पंचवीस. नंतर मैदान भाडे.
मैदान भाडे.
आपण टुर्नामेंट घेतल्या त्याच्यासाठी मैदान भाड्यानं गेलं. आपलं मराठी शाळेचं ग्राउंड कोणाच्या मालकीचा आहे? नगरपालिकेचं ग्राउंड पाहिलं काय? मराठी शाळेजवळ नक्की सगळ्या गावातल्या टुर्नामेंट तिथंच होते होते ना? ते जागा कोणाच्या मालकीची आहे? मग नगरपालिका फ्री मध्ये जागा देते का ते? त्याच्या बदल्यात नगरपालिकेला पैसे द्यावे लागते. मग आपण जर टुर्नामेंट घेतल्या तर भाडे दिले आपला. सांगा मैदान भाडे किती रुपये?
सहा हजार.
पुढं क्रीडा खर्च आणि सगळे खर्च कुठं घ्यायचे?
क्रीडा खर्च.
किती? चार हजार.
आठशे.
नंतर आहे प्रारंभिक शिल्लक कुठं गेली होती?
मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
हे शिल्लक कोणती आहे?
अंतिम शिल्लक.
प्रारंभिक घ्यायची मागील वर्षात आणि अंतिम घ्यायची
चालू वर्षात.
अंतिम किंवा रोख शिल्लक किती रुपये? आगम शोधन खात्याच्या नोंदी आता राहिल्या. चला इकडे लक्ष द्या. पहिल्या नंबरची समायोजना बा झाली आहे वर्गणीवाली. सेकंड नंबर वेतनवाली झाली. आता तिसऱ्या नंबरची वाची आहे साहेब. साहेब तिसऱ्या नंबरची मी वाचतो, तुम्ही लिहा. वाचू काय? तिसऱ्या नंबरची समायोजना अशी होती, एक एप्रिल दोन हजार सतरा रोजी. कोणत्या रोजी? आपलं चालू वर्ष कोणतं आहे बाई? अठरा. मग सतरा कोणतं होईल? पक्क. याच्या नोंदी किती करायच्या? दोन. का बरं? समायोजन आहे. मग सतरा हे कोणतं वर्ष आहे? याची एक नोंद करायची
मागील वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
आणि दुसरी
चालू वर्षाच्या ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला.
आता पहा त्याच्यात पहिल्या नंबरची नोंद आहे बाबू इमारत. इमारत आपली मग एक नोंद जाईल मागील वर्ष किती रुपये?
संपत्ती आहे.
म्हणजे आपल्या मंडळाजवळ मागील वर्षी इमारत किती होती? हे इमारत आपण पाडली काय, तोडली काय, खाल्ली काय? मग हे इमारत आपल्याजवळ आहे. मग याची दुसरी नोंद करायची चालू वर्ष. हे झाली त्याची दुसरी नोंद, एक मागील वर्षात एक चालू वर्ष. त्याच्यानंतर आहे खेळ सामग्री, स्पोर्ट मटेरियल, खेळाचं साहित्य. आपली एक नोंद कुठं जाईल?
संपत्ती आहे.
मागील वर्षात. चला सांगा खेळ सामग्री किती?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. हे खेळ सामग्री आपण फेकली काय? म्हणजे आपण अजूनही वापरून राहिलो, तर याची दुसरी नोंद करायची चालू वर्षात. पण इथं लिहायचं कारण खेळ सामग्रीसाठी लिहिलाय.
ह्या एवढा एक चार्ट पाठ करून घ्यायचा, बरोबर ना? चला खेळ सामग्री पहा, याच्यात किती नंबरवर आहे तिथं लिहून घेऊ पंचवीस हजार. आता याचं मिनिंग असं झालं रे बाबू का आपल्या मंडळाजवळ जुनी खेळ सामग्री किती होती? किती होती? नवीन आपण अजून खरेदी केली कितीची, म्हणजे टोटल सामग्री झाली सत्तर हजार. किती झाली? याच्यापैकी विकली किती? विक्री झालीच नाही ना, मग विक्रीच्या पुढे डॅश देऊ. आता आपल्या जवळ सामग्री किती आहे आणि आता खेळ सामग्रीवर आणखी एक समायोजन आहे, घसारा करा. किती टक्के? आता सांगा, घसारा पंचवीस हजार वर घेऊ की सत्तर हजार? किती पर्सेंट? दहा पर्सेंट होईल सात हजार, बरोबर आहे? घसारा त्यातनं बाहेर येते सिक्स्टी थ्री. हे झाली घसाऱ्याची संपत्तीमधून. दुसरी नोंद,
आय व्यय खात्याच्या बाजूला.
घसारा अंडरलाईन करून लिहून घेऊ खेळ सामग्री. चला खेळ सामग्री किती? इकडे पहा किती काढलाय, मग इकडे सुद्धा किती. चला खेळ सामग्री नंतर विनियोग. तिसरी समायोजना संपली काय? अजून आहे त्याच्यात एक. विनियोग म्हणजे गुंतवणूक आपली. एक नोंद घ्यायची मागील वर्षात पन्नास हजार आणि दुसरी नोंद घ्यायची किती? आता तिसऱ्या नंबरची समायोजना संपली, संपली ना? आता चौथ्या नंबरची पाच झालेलीच आहे, पाचवी पण झाली आहे, अजून कोणती राहिली? आता आपण करू टोटल. चला इकडे लक्ष, पाच मिनिटं नंतर लिहून घ्या. टोटल करताना सर्वात पहिले मागील वर्षाचा ताळेबंद बंद करा. कोणता ताळेबंद? चला इकडे लक्ष, ही बाजू आली झिरो, काहीच नाही ना बेरीज. आता ह्या बाजूची पहिला नंबर झिरो, दुसरा नंबर झिरो, तिसरा नंबर पाच अन पाच दहा, दहाशी शून्य, आजचा आला एक, कॅरी झाला. आता चौथा नंबर एक, एक अन पाच सहा, सहा अन दोन आठ, आठ अन सात पंधरा, पंधराशे पाच, आजचा आला एक. किती नंबर झाले? आता पाचवा, आजचा किती आहे? एक अन पाच सहा, दोन आठ अन आठ सोळा, एक लाख पासष्ट हजार, वन सिक्स्टी. यातून हे बाजू किती उरले? वन सिक्स्टी फाईव्ह झाले.
हो ना? याला नाव द्यायचं भांडवल. काय नाव द्यायचं? हा. या ताळेबंदाचं काम संपलं. याच्यातून काय मिळालं? आता हे भांडवल मिळालं आहे, हे घेऊन घ्यायचं चालू वर्षात. ह्या पहिल्या नंबरवर वन लॅक सिक्स्टी. आता पहा, मगाची याच्यात नोंद प्लस करायची राहिली. एक लाख पासष्ट हजार डिवाय प्लस सात हजार, एक लाख बहात्तर हजार, वन सेवन्टी. भांडवल बाहेर काढायचं नाही. हा ताळेबंद सोडून देऊ. आता पहिले बेरीज करू आय व्यय खाते. कोणाची? चला इकडे आय बाजू पहिले करू. पहिला नंबर झिरो, दुसरा नंबर झिरो, तिसरा करू. हा, दोन अन सहा आठ, आठ अन दोन दहा, दहाशी शून्य. आता चौथा एक अन सहा सात, तीन दहा, चार चौदा, चार अठरा, अठराशे आठ. किती नंबर झाले? आता पाचवा एक आणि ह्या एक दोन, दोन अन पाच सात, सेवन्टी एट. किती झाली? आता व्यय बाजू करू, पण केलेली बेरीज इथं लिहायची, इथं साईडला लिहून. पहिला नंबर झिरो, दुसरा नंबर झिरो. आता तिसरा पाच आणि दोन सात आणि आठ पंधरा, पंधराशे पाच, हातचा आला एक. किती नंबर झाले? आता चौथा हातचा किती होता? एक अन सात आठ, चार बारा आणि सहा अठरा, अठरा तीन एकवीस, एक चार पंचवीस आणि सात बत्तीस आणि सहा अडोतीस, अडोतीसशे आठ, हातचे आले तीन. किती नंबर झाले? आता पाचवा हातचे किती आहे? तीन. हातचे किती आहे? पाचवा नंबर हा तीन आणि हे दोन पाच, अठ्ठावन्न हजार. आता पहा, आय बाजू आली सेवन्टी एट आणि व्यय बाजू आली फिफ्टी एट फाईव्ह हंड्रेड. कोणती मोठी आहे? मग दोन्ही बाजूला लिहून घेऊ सेवन्टी एट सेवन्टी एट. यातून ही बाजू.